अ, आपल्याकडं गेल्या महिन्यात अ, ज्या काही विविध तक्रारी होत्या, तक्रारींचा अनुषंगाने असं म्हटलं की काही दुकानांमध्ये अ, उत्पादना ज्या विक- उत्पादनांना विक्रीची परवानगी नव्हती, तशी पण काही त्यांच्या काही दुकानात आढळली आमच्या तपासणीमध्ये. त्यानंतर जे आम्हाला प्रत्येक दुकानदाराने प्रत्येक महिन्याला जो एम पी आर देणं अवेलेबल आहे किंवा तो किती खतसाठा आहे किंवा किती विक्री केला गेला किंवा काय स्टॉक रजिस्टर ठेवणं अभिप्रेत होतं, ज्यांच्यात अद्ययावत नव्हते अशा काही कारणं असतील किंवा जे काही शासनाच्या अनुदानित खतं आहेत जी ईपॉस मशीनच्या साहाय्याने शेतकऱ्यांना देणं अभिप्रेत होतं किंवा त्या ईपॉस साठ्यामधील असलेला साठा आणि प्रत्यक्ष साठा यामध्ये जर तफावत आढळली असेल, अशा काही बाबी होत्या. त्यामध्ये अजून काही शेतकऱ्यांच्या तक्रारी होत्या किंवा आम्हाला युरिया असूनही युरिया हा दिला जात नाही, अशाही काही शेतकऱ्यांच्या ल- त- तक्रारी होत्या. त्यानंतर काही भाव साठा फलक नसणे, त्यांचे डॉक्युमेंटेशन अपडेट नसणे, अशा विविध कारणाच्या अनुषंगाने आम्ही ज्या तपासण्या, आमचे जे विशाल मोठे क्वालिटी कंट्रोल इन्स्पेक्टर आहेत त्यांनी ज्या काही दुकानांची तपासणी केली होती त्यामध्ये अं, त्यामधील काही जे दुकानदारांच्या अँबिग्युटीजच्या रिगार्डिंग त्यांनी जे आम्हाला काही पाठपुरावा डॉक्युमेंटेशन केला असेल, त्यापैकी जे काही अकरा दुकानदार जे सध्या आहेत ज्यांना अं, एका महिन्यासाठी त्यांचा परवाना म्हणजे खत विक्रीचा परवाना हा रद्द केलेला आहे, तर अं, त्यांचा हा जिल्हा परवाना अधिकारी आदरणीय सूरज जगताप साहेब यांनी एका महिन्यासाठी परवाना रद्द केला आहे. आणि तो जो कालावधी आहे त्यामध्ये चौदा एप्रिल चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी हा खत विक्री परवाना हा निलंबन असेल. तर त्यामध्ये दुकानांची कोण कोण आहे मी ती पण आपल्या इथं अवगत करतो. यामध्ये गोपाल ॲग्रो एजन्सी शिरपूर यांचा देखील एक महिन्यासाठी आहे. यामोगी कृषी सेवा केंद्र लाकडे हनुमान यांचा देखील एक महिन्यासाठी आहे. शुभम कृषी सेवा केंद्र दुर्बुड्या यांचा देखील एक महिन्यासाठी रद्द केलेला आहे. गौरव कृषी सेवा केंद्र खामखे खामखेडा प्र आंबे यांचा देखील एक महिन्यासाठी रद्द केलेला आहे. श्रीपाद कृषी सेवा केंद्र शिरपूर, अ, श्री कृषी विकास केंद्र शिरपूर, अ, मेहुल कृषी सेवा केंद्र वरुड, चिरायदेवी किसान बाजार अर्थे, अ, अण्णाश्री ॲग्रो एजन्सी वरुड अ, या आणि सुयश ॲग्रो अ, हिसाळे या दहा अ, कृषी निविष्ठा विक्रेत्यांचा एका महिन्याचा खत परवाना हा रद्द केला आहे. आणि तसेच जय मल्हार ॲग्रो एजन्सी अ, शिरपूर यांचा पंधरा दिवसांसाठी म्हणजे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये साठी त्यांचा अ, परवाना हा रद्द केलेला आहे. या कालावधीमध्ये संबंधित अ, खत विक्रेते हे कुठल्याही प्रकारचा खत विक्री करू शकणार नाही, परंतु जर त्यांच्याकडे बियाणे किंवा कीटकनाशकाचा लायसन ज्यांच्याकडे आहे तर ते मात्र विक्री करण्यासाठी अ, त्यांना मान्यता असेल.